तुम्हाला प्रश्न पडला असेल, लोकांचं कर्ज का फिटत नाही? तर लोकांचं कर्ज फिटत नाही याच्या पाठीमागं अनेक कारणं आहेत. बघूया कुठली कुठली कारणं आहेत. जे कर्ज घेतलेलं असतं त्याचा व्याजाचा दर हा अतिशय जास्त असतो आणि त्याच्यामुळे होतं काय की महिन्याला जरी तुम्ही हप्ता भरत असाल तरी पण त्याच्यामध्ये हप्त्यामध्ये व्याज जास्त असतं आणि मुद्दल कमी असतं, म्हणून लवकर कर्ज फिटत नाही आणि आपल्याला ती गोष्ट कधी लक्षातच येत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे खरं तर. त्यानंतर लोकांना खर्चाची सवय जास्त असते. म्हणजे कसं की आपलं उत्पन्न किती आहे कधीच बघायचं नाही, परंतु एखादी वस्तू आवडली, एखादी सर्व्हिस आवडली, एखादी सेवा आवडली तर त्याच्यामध्ये आपल्याला ती सेवा, ती वस्तू घेऊ वाटते आणि त्याच्यामुळं लोकं ब्रँडेड वस्तू वापरत आहेत, खर्चाचा विचार करत नाहीत. एखादी गोष्ट आता जरी कशी तरी काटकसर करून घेतली तरी याचा खर्च दर महिन्याला किंवा दररोज आहे का आणि तो आपल्याला झेपणार आहे का, पेलणार आहे का, हे कधीच विचार करत नाहीत. आणि हे कशासाठी केलं जातं माहिती आहे का? लोकांना श्रीमंती दाखवण्याची हौस असते. ते श्रीमंत नसतात, सर्वसामान्य असतात, परंतु श्रीमंती दाखवायची किंवा कुणाचं तरी लाईफस्टाईल बघून तसं जगू वाटतं आणि त्याच्यामुळं लोकांना कर्ज फिटत नाही. कधीकधी असं होतं, पहिल्या कर्जाचा हप्ता जर भरायचा असेल आणि आपल्याकडे कर्जाची जर हप्ता भरण्याची जुळणी नसेल तर आपण दुसरं कर्ज घेतो आणि पहिल्या कर्जाचा हप्ता भरतो. म्हणजे पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज काढतो आणि असं करत करत कर्ज फिटतच नाही, कर्ज वाढत जातं. मुलं लहान असतील तर मुलं मोठी होत जातात आणि त्यांचा पण खर्च वाढतो. शिवाय मधून अधून जर काही घरी एखादं कार्य असेल, जर एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर त्याच्यासाठी पण पैसे खर्च होतात आणि आपल्याकडे शिल्लक पैसे नसतात, मग त्याच्यासाठी पण नवीन कर्ज घेतलं जातं. म्हणजे कर्ज फेडण्यासाठी कर्ज घेणे हा कधीच उपाय होऊ शकत नाही, हे कधीही लक्षात येत नाही. आपला इन्कम किती आहे, आपल्याला खर्च करण्यासाठी किती दिवस आहेत, नंतरचे पैसे किती येणार आहेत, आत्ताच भागवण्यासारखी गरज कोणती आहे, म्हणजे गरजेंचा क्रम ठरवत नाही, बजेट डिस्कस करत नाही, पैशाची विल्हेवाट लावण्यासाठी नियोजन नाही आणि मग बचतीचा तर संबंधच नाही. याच्यामुळं पण लोकांना कर्ज वाढत जातं.
शिवाय आपल्याकडे जर पैसे असतील, पगाराचे असतील किंवा शेतीतून येणारे पैसे असतील, तर ते आपण बँकेमध्ये ठेवतो आणि बँकेमध्ये ठेवलेल्या सेव्हिंगच्या खात्यावरती सेव्हिंगचं व्याज मिळतं. परंतु सेव्हिंग खात्यामध्ये सुद्धा कन्व्हर्टेड FD अशा पद्धतीची एक सोय असते. म्हणजे ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तुम्ही पैसे काढू शकता, परंतु इतर वेळेस त्याला FDप्रमाणे व्याज मिळेल. म्हणजे फिक्स डिपॉझिटप्रमाणे व्याजाची संधी असूनसुद्धा माहीत नसल्यामुळं आपण त्याचा फायदा घेऊ शकत नाही. म्हणजे तिथं जर चार पैसे वाढणार असतील तर ते माहिती नसल्यामुळं ते वाढून मिळत नाही. मग इथं अशिक्षितपणाचा अभाव आपल्याला दिसून येतो. याच्यानंतर आहे अंधश्रद्धा. कोणीतरी आपण प्रॉब्लेममध्ये आहे म्हणून देव देवर्षी एखाद्या जत्रा अशा पद्धतीनं जर करायला लावलं तर त्याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण काय आहे हे समजून न घेता आपल्याला अडचणीतून बाहेर पडण्यासाठीचा हा काही जणू मार्गच आहे म्हणून त्याच्यासाठी आपण नवीन कर्ज काढून ती गोष्ट करतो, अंधश्रद्धेच्या नावाखाली पुन्हा खर्च करतो आणि कर्ज वाढतच जातं. कधी कधी काय होतं की कर्जातून बाहेर पडण्यासाठी काही लोक तुम्हाला सल्ला पण देतात. मोठ्या माणसांचा सल्ला खरं तर काही वेळेस अनुभवाचा पण असतो, परंतु आपलं असं असतं की जर वयातील फरक असेल तर आपण असं समजतो, हा काय मला सांगणार आणि याचा सल्ला मी का ऐकू, म्हणून आपण कुणाचाच सल्ला ऐकत नाही. म्हणजे आपण जणू काही एखादे अर्थशास्त्रज्ञ आहोत आणि झालेलं कर्ज मला सहज फिटेल या आविर्भावात आपण वागतो आणि कर्ज फेडण्यासाठी कोणताही प्रयत्न करत नाही. नुसतं होईल की काहीतरी, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल अशा पद्धतीच्या अपेक्षांवर राहतो. परंतु लक्षात घ्या, तुम्ही स्वतः नियोजन केल्याशिवाय कर्ज फेडणार नाही, तुमच्यासाठी कोणी मदतीला येणार नाही. मित्र नातेवाईक तुम्हाला लक्षात कधी येतील माहिती आहे? तुम्हाला ज्यावेळेस पैशाची गरज असेल आणि तुम्ही त्यांच्या जवळ कधी नाव काढाल त्यावेळेस ते अनेक प्रकारची कारणं, नवे नवे कारणांचा पाढाच वाचून दाखवतात. तर अशा पद्धतीनं हे जर असेल तर कसं होणार तुमचं? म्हणूनच लक्षात घ्या, नियोजन करा, त्याच्याशिवाय कधीही तुमचं कर्ज फिटणार नाही. कर्ज फेडण्यासाठी नवनवीन उत्पन्नाचे मार्ग तयार करा. उत्पन्नाचे सोर्स तयार केल्याशिवाय कर्ज फिटणार नाहीत. एका स्रोतावरती कुणीही मोठा माणूस झालेला तुम्हाला जगामध्ये कुठेही ऐकिवात किंवा बघण्यात येणार नाही. म्हणून कर्ज फेडण्यासाठी तुम्हालाच तुमचे हातपाय हलवावे लागणार आहेत, म्हणजेच प्रयत्न करावे लागणार आहेत आणि याच्याशिवाय पर्याय नाही. अनेक प्रकारची पुस्तकं वाचा, यूट्यूब तर आता अतिशय महत्त्वाचं साधन झालेलं आहे आणि याचा पण तुम्ही वापर केला पाहिजे. इथं पण अनेक तज्ज्ञ आहेत, इथल्यासुद्धा काही सल्ल्यांचा वापर केला पाहिजे, पर्यायांचा वापर केला पाहिजे आणि कर्जातून नक्कीच बाहेर पडण्यासाठीचा प्रयत्न केला पाहिजे. नमस्कार, मी अनिल आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद.